नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ट्यूशनमध्ये कसं शिकवायचं, काय काय रेफरन्स वापरायचा याबद्दल माहिती जाणून घेतली होती. आशा करते की त्या टिप्स तुम्हाला कामा आल्या असतील. तर या व्हिडिओमध्ये आपण Maths या विषया विषय ट्यूशनमध्ये कसा घ्यायचा आणि काय काय रेफरन्स वापरायचे आणि कोणकोणत्या गोष्टी आपण ट्यूशनमध्ये Maths या सब्जेक्ट रिलेटेड घेतल्या पाहिजे, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये सुद्धा Maths या विषयाबद्दल काही टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर आशा करते की त्या तुम्हाला कामा येतील. सो व्हिडिओकडे वळूया. बघा, स्टेट बोर्ड जर असेल म्हणजे आपल्याकडे येणारे ट्युशनचे मुलं वेगवेगळ्या स्कूलचे असतात, काही सी बी एस सी असतात, काही I C S C असतात, काही स्टेट बोर्ड असतात. तर स्टेट बोर्डमध्ये जे बुक्स असतात त्याच्यामध्ये प्रॉपर एक्झरसाईज दिलेली असते, त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे क्वेश्चन दिलेले असतात. तर स्टेट बोर्डमध्ये एवढं रेफरन्स बुकचं काम पडत नाही, पण एक्स्ट्रा तुम्ही पाच ते सहा एक्झाम्पल घेऊन मुलांकडून सॉल्व करून घेऊ शकता. बघा, टेक्स्टबुक जी असते स्टेट बोर्डची, तर त्याच्यामध्ये एक्झरसाईजमध्ये पाच ते सहा क्वेश्चन तरी असतातच, तर ते तुम्ही मुलांकडून पूर्ण सोडवून घ्यायचे. जिथे अडत असेल, जिथे प्रॉब्लेम येत असेल तिथे मुलांना समजून सांगायचं. एक्झ बुकमध्ये एक एखादं सोडवून दिलेलं एक्झामसुद्धा दि एक्झाम्पलसुद्धा दिलेलं असतं, तर तेच आपण मुलांना समजवून सांगायचं आणि एक्झरसाईज पूर्ण त्यांच्याकडून सॉल्व करून घ्यायची. जिथे प्रॉब्लेम येत असेल तिथे मदत करायची. त्यानंतर एक्स्ट्राचे पाच ते सहा एक्झाम्पल त्यांना होमवर्कसाठी द्यायचे आणि ते चेक करायचे. यामध्ये मुलांची भरपूर अशी प्रॅक्टिस ही होऊन जाते. त्याच्यानंतर एक एक्स्ट्रा पार्ट, एक्स्ट्रा पार्ट म्हणण्यापेक्षा हा Mathsसाठी एक इम्पॉर्टंट पार्ट्स आहे की कॅल्क्युलेशन मुलांचं. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण जे एक्झाम्पल्स घेतो, बुक वाईज जे एक्झाम्पल घेतो, जसं त्या काहीही कोणतंही एक्झाम्पल सोडवायचं असेल तर त्याच्यात ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन या चार क्रियांपैकी एक क्रिया करायची असते. जर या क्रिया हे कॅल्क्युलेशन त्यांचं फास्ट असेल तरच ते एक्झाम्पल फास्ट सॉल्व करू शकतात. आणि ही जर ॲबिलिटी आपण त्यांच्यामध्ये डेव्हलप केली तर नक्कीच त्यांना पुढे जाऊनसुद्धा फायदा होतो. जसं की कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल तर त्याच्यामध्ये टाईम लिमिट असतो आणि मुलं इथे फसतात, पुढे जाऊन त्यांना इथे प्रॉब्लेम येतो. म्हणून हा पाया पक्का करण्यासाठी त्यांची कॅल्क्युलेशन स्पीड वाढवण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेऊ शकता. जसं सॅटर्डेला हे ही ॲक्टिव्हिटी तुम्ही ठेवू शकता. जसं ॲडिशन असेल, सबट्रॅक्शन सबट्रॅक्शन असेल, मल्टिप्लिकेशन असेल, डिव्हिजन असेल, अशा वेगवेगळ्या वर्कशीट असतात. त्या वर्कशीट तुम्ही मुलांना प्रोव्हाइड करू शकता किंवा ब्लॅकबोर्डवर लिहून देऊ शकता. फिफ्टी एक्झाम्पल्स, हंड्रेड एक्झाम्पल आणि टाईम लावून त्यांच्याकडून सॉल्व करून घेऊ शकता. यामुळे काय होईल की त्यांचं जे कॅल्क्युलेशन स्पीड आहे ती वाढेल आणि नक्कीच म्हणजेच तुमच्या ट्युशनमध्ये जर तुम्ही असं घेत असाल तर नक्कीच एक एक्स्ट्रा पार्ट तुम्ही घेता घेत आहात आणि यामध्ये पॅरेंट्ससुद्धा त्यांनासुद्धा आनंद होतो की नाही, या ट्युशनमध्ये माझ्या मुलाला काहीतरी नवीन शिकायला मिळतं आहे, म्हणजे काहीतरी ॲडिशनल आपण केलं पाहिजे. त्यानंतर टेबल, तर टेबल तिसरीच्या मुलाचे पंधरापर्यंत टेबल म्हणजे फिफ्टीनपर्यंत टेबल आणि चौथी, पाचवी, सहावी, सातवीच्या मुलांचे ट्वेंटी ते ट्वेंटी फाईव्हपर्यंत टेबल लर्न झाले पाहिजे. तर ते टेबलची टेस्ट तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने घेऊ शकता, ओरल घेऊ शकता, रिटर्न घेऊ शकता. त्यानंतर भरपूर अशा डिव्हिजिबल डिव्हिजन टेस्ट असतात, मल्टिप्लिकेशन टेस्ट असतात. या वर्कशीट गुगलवर अव्हायलेबल आहेत, तर त्या तुम्ही डाउनलोड करून त्या तुम्ही त्यांच्याकडून लिहून घेऊन त्या सोडवून घेऊ शकता. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही टेबल, कॅल्क्युलेशन आणि एक्सरसाइज असं घेऊ शकता. त्यानंतर सातवी, सेवन्थ, सिक्स सेवन्थच्या मुलांना स्क्वेअर, क्यूब, थर्टीपर्यंत स्क्वेअर क्यूब लर्न झाले पाहिजे, हे तुम्ही त्यांच्याकडून लर्न करून घेऊ शकता. तसंच फॉर्म्युलाज फॉर्म्युलाज नोटबुकच्या शेवटी एका पेजवरती जे जे मध्ये फॉर्म्युले येत असतील, जो जो चॅप्टरचे जे जे फॉर्म्युले येत असतील ते त्याचवेळी मागे लिहून त्यांच्याकडून लिहून घ्यायचे आणि टाईम टाईम बाय टाईम त्यांच्याकडून ते रिव्हाइजसुद्धा करून घ्यायचे असतात. त्यामुळे काय होतं की मुलांना फॉर्म्युलासुद्धा लर्न असतात आणि फॉर्म्युला जर लर्न असेल आणि कॅल्क्युलेशन चांगलं असेल तर कोणतंही एक्झाम्पल इझिली सोडवता येतं. आता आपण बघूया की सी बी एस सीचं काय. तर सी बी एस सीचं मॅथ्सचं बुक जर तुम्ही बघितलं तर एक स्टोरी फॉर्ममध्ये असतं, त्याच्यामध्ये पाहिजे तेवढे एक्झाम्पल मुलांना दिलेले नसतात. तर यासाठी तुम्ही टेक्स्टबुक वापरायचं आहे, त्याच्यानंतर काही एक्झाम्पल त्यांच्याकडून सोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एक कंपोजिट मॅथ म्हणून बुक येतं, पहिलीपासून ते पूर्ण दहावीपर्यंत कंपोजिट मॅथचं बुक मिळतं. तर हे कंपोजिट मॅथ्सचं बुक प्रत्येक स्टँडर्ड वाईज असतं, तर स्टँडर्ड वाईज आपण मुलांना घ्यायला लावायचं किंवा आपल्याजवळ जर असेल तर त्याच्यामधून मुलांना मुलांचे जे एक्झाम्पल असतात ते सॉल्व करून घ्यायचे. कंपोजिट मॅथ्स हे एक असं बुक आहे, मी इथे फोटोसुद्धा देईल. तर हे एक असं बुक आहे की त्याच्यामध्ये चॅप्टर वाईज सपोज पहिलं चौथीच्या फोर्थ स्टँडर्डमध्ये जर एक चॅप्टर असेल फ्रॅक्शन, आठ नंबरचं चॅप्टर, एट नंबरचं चॅप्टर असेल फ्रॅक्शन, तर ते तसंच म्हणजे त्यांच्या इयत्तेनुसार, त्यांच्या स्टँडर्डनुसारच ते बुक बनलेलं असतं. फक्त एवढंच की त्याच्यामध्ये भरपूर असे एक्झाम्पल दिलेले असतात. तर ते एक्झाम्पल मुलांकडून जर आपण सॉल्व करून घेतले तर त्यांचं जे म्हणजे जो कन्सेप्ट आहे तो पूर्ण क्लिअर होईल इतके एक्झाम्पल त्याच्यामध्ये असतात. आणि Maths आपण म्हणतो की जेवढी प्रॅक्टिस आपण करू तेवढं आपलं चांगलं बिल्ड होतं. Maths हे Maths हा असा विषय आहे जेवढी आपण प्रॅक्टिस करणार तेवढा तो विषय आपला चांगला होतो. तर कंपोजिट Maths म्हणून एक बुक मिळतं, तर ते तुम्ही प्रेफर करू शकता. ते जर तुम्ही वापरलं तर नक्कीच हे जे आहे फक्त सी बी एस सीलाच वापरलं पाहिजे असं नाही, कारण फ्रॅक्शन असेल किंवा एरिया असेल, पेरीमीटर असेल, हे स्टेट बोर्डलासुद्धा असतं, सी बी एस सीलासुद्धा असतं. तर तुम्ही जसं चॅप्टर असेल ज्या संबंधी असेल तर त्या संबंधी क्वेश्चन आन्सर्स कंपोजिट मॅथमधून घेऊन ते एक्झाम्पल मुलांना होमवर्कसाठी द्यायचे किंवा ट्युशनमध्ये सॉल्व करून घ्यायचे. तर यामुळे त्यांचा हा जो सब्जेक्ट असतो आणि एक प्रकारची जी भीती असते तर ती नाहीशी होते. जेवढे जास्त प्रॅक्टिस होईल तेवढी भीती नाहीशी होते. तर हा होता आजचा व्हिडिओ. Maths बाबतीत आपण आज चर्चा केली आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या ट्यूशन ट्यूशन चांगली ट्युशनमध्ये चांगला परफॉर्मन्स करण्यासाठी तुम्हाला ह्या टिप्स कामी येत असतील. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.